लक्ष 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 लक्ष.
आज आपल्याबरोबर नाशिकमध्ये आमदार गोपीचंद पडळकर हे दाखल झालेले आहे. नाशिकमध्ये विविध कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून घेणार आहे. त्यांच्या वैयक्तिक विकास निधीतून अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. त्याबद्दल आपल्याला अधिक माहिती स्वतः आताच हिंदुत्वाचं फायर ब्रँड अख्ख्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं असं नाव म्हणजे गोपीचंद पडळकर आमदार. आपण आज त्यांची चर्चा करणार. नमस्कार.
नमस्कार.
सगळीकडे एकच नादगोष चालू आहे, एकच चंद गोपीचंद, आणि या माध्यमातून आता अहिल्यादेवी होळकरांचे आपण नाशिकमध्ये स्मारक उभारत आहात. उद्या उद्घाटन सोहळा आहे. काय अधिक माहिती याविषयी?
राज्य सरकारनं मी विधान परिषदेचा आमदार असताना नगर विकास खात्याच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण निधी जो आमदारांना दिला जातो त्यातून मला 10 कोटी रुपये दिले होते आणि ते 10 कोटी रुपये अखंड महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं अहिल्यादेवींची स्मारक आहेत किंवा नव्यानं करायचे आहेत अशा सगळ्या स्मारकांना तो निधी दिला होता. आणि त्यातलाच एक भाग म्हणून नाशिक शहरामध्ये अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरण हे केलेलं आहे. अत्यंत चांगलं देखणं काम हे सरकारच्या माध्यमातून झालंय. तर उद्या या स्मारकाचा लोकार्पण सोहळा आहे. या सोहळ्यासाठी माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब, माननीय छगन भुजबळ साहेब, माननीय सदाभाऊ खोत साहेब, माननीय उदय सामंत साहेब आणि आमचे सर्व अहिल्या भक्त उद्या या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. त्र्यंबकेश्वरला पण आम्ही अहिल्यादेवींच्या स्मारकासाठी निधी दिलाय आणि आता नव्यानं कुंभमेळा 2027 ला होतोय. तत्पूर्वी अहिल्यादेवींचं भव्य दिव्य स्मारक हे नाशिकला गोदावरी घाटावरती व्हायला पाहिजे अशी भूमिका सर्व महाराष्ट्रातल्या अहिल्या भक्तांची आहे. आणि माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या कानावरती हा विषय घातलाय आणि या सगळ्या विषयाला सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे तेही काम येत्या वर्षभराच्या आतमध्ये पूर्ण होईल. उद्या माननीय गिरीश भाऊंना आम्ही सर्वजण याबाबतचं आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्यांनी हे स्मारक देण्याचं मान्य केलेलं आहे.
नंतर हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर एसटी कर्मचाऱ्यांची आमची एक संघटना आहे, सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य, या संघाला 3 वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून त्याचा वर्धापन दिन नाशिकमध्ये दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये पार पडतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो एसटी कर्मचारी बांधव उद्या इथं वर्धापन दिनाच्या निमित्ताने येणार आहे आणि त्यांना मार्गदर्शन किंवा त्यांचे काही विषय आहेत त्याच्यावरती चर्चा करणं आणि सरकारच्या माध्यमातून त्या प्रश्नाची सोडवणूक करणं असा एक दुहेरी कार्यक्रम उद्या नाशिकमध्ये आहे. त्यासाठी मी नाशिकला जात.
निश्चितचपणे या माध्यमातून एक विकास काम आपल्या माध्यमातून घडत आहे आणि यासाठी साधारण किती रुपयांचा निधी हा कामासाठी वापरला?
नाही, आता त्याचा आराखडा आम्ही तयार करू. अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. महाराष्ट्रभर वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे विकासाचे कार्यक्रम, अहिल्यादेवींचा विचाराचं जतन व्हावं, त्यांची प्रतिमा जास्तीत जास्त तरुणांच्या मध्ये जावी, लोकांच्या मध्ये जावी, त्यांनी जे काम केलंय ते लोकांपर्यंत पोहोचावं असा प्रयत्न राज्यभर सुरू आहे. परंतु कुंभमेळा हा नाशिकमध्ये होतोय आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून सर्व भक्त मंडळी इथं येणार आहेत. तर त्याच जिथं कुंभमेळा होतो तिथंच अहिल्यादेवींचं होळकर संस्थांची तिथं प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीमध्ये ते स्मारक व्हावं अशी सर्वांची भावना आहे. तर नक्की एक चांगलं, पण त्याचं बजेट अजून काढलेलं नाही, पण ते मोठं बजेट असेल एवढं नक्की.
निश्चित धन्यवाद पडळकर साहेब, आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित मामे, Laksh News, नाशिक.